काय करायचं आपल्याला? कधी कधी त्यांचे आई वडीलही विचार करत असतात, काय करायचं आपल्याला. माझा एक विद्यार्थी आहे, त्यांनी NTSची शिष्यवृत्ती मिळाली, राष्ट्रीय प्रज्ञाशोध, नॅशनल टॅलेंट सर्च. अशी ती पूर्वी दहावीमध्ये परीक्षा व्हायची, आता आठवीमध्ये होते. तेव्हा त्यांनी दहावीमध्ये असताना ती दहावीची परीक्षा देता देता त्यांनी ही NTSची शिष्यवृत्ती मिळाली. म्हणजे राष्ट्रीय स्तरावरती याच्याकडे काहीतरी विशेष गुणवत्ता आहे असं सिद्ध झालं आणि त्यामुळे सरकारने त्याच्यासाठी तू जोपर्यंत शिकशील तोपर्यंत तुला शिष्यवृत्ती मिळेल असं सांगितलं. त्याचे वडील, त्याचे आजोबा यांचं हेअर कटिंग सलून होतं. त्यामुळे बऱ्याच जणांना ती शिष्यवृत्ती मिळते पण फक्त प्रमाणपत्र मिळतं, कारण आईवडिलांचं उत्पन्न भरपूर आहे त्यामुळे पैसे मिळणार नाही. ज्यांच्या आईवडिलांचं उत्पन्न कमी असतं त्यांना त्याची शिष्यवृत्ती दरमहा मिळते. त्याचे आजोबा मला विचारायला आले की आता हे काहीतरी चांगलं त्याला मिळालं एवढं आम्हाला कळतं, पण त्याला शिष्यवृत्ती मिळाली तरी त्याचं सगळं कॉलेजचं शिक्षण करणं काही आम्हाला परवडणार नाही. आम्हाला असं वाटतं की पुण्याला तिथे टेल्कोच्या कारखान्यामध्ये त्यांनी अप्रेंटिस म्हणून तिथे अभ्यासक्रम त्याचा आहे, त्याला जावं दहावीनंतर लगेच. आता तुम्ही त्याच्याशी बोला. आता आपण ज्याला शिकवलं, जो 90% मिळून उत्तीर्ण झालेला आहे, ज्याला NTSची शिष्यवृत्ती मिळाली, अशा विद्यार्थ्याशी आता बोलायचा प्रसंग आला माझ्यावर की तू आता कॉलेजमध्ये जाऊ नकोस, वडील आणि आजोबा म्हणतात तसं अप्रेंटिस व्हायला जा. तो काय असा सहजासहजी तयार होईल का, इतका बुद्धिमान विद्यार्थी? पण मी वेगवेगळे डावपेच शिकलेलो आहे आणि डावपेच करायचे असतात हे शिकलेलो आहे. म्हणून मी त्याला म्हटलं, अरे तू जर का तिथे अप्रेंटिस व्हायला गेलास तर 3 वर्षात तुला टेल्कोमध्ये नोकरी मिळेल आणि तू स्वतःच्या पायावर उभं राहून पैसे मिळवायला लागशील. त्यावेळी तुझ्याबरोबरचे बाकी सगळेजण इंजिनिअरिंग कॉलेजच्या पहिल्या वर्षाला असतील आणि आईवडिलांकडनं ड्रॉइंग बोर्डसाठी पैसे द्या, टी स्क्वेअरसाठी पैसे द्या, पुस्तकांसाठी पैसे द्या, फीसाठी पैसे द्या असं म्हणत असतील. कसं काय वाटतंय तुला? आता हे अनपेक्षितच त्याच्यावर डाव टाकलेला होता.
मला असं, मला पैसे मिळतात हे चांगलं वाटतंय, पण बाकीचे मजा करणार कॉलेजमध्ये जाऊन आणि मी कामाला जायचं हे काही बरोबर वाटत. बरोबर, म्हणजे बहुतेक सगळ्या विद्यार्थ्यांना दहावीनंतर काय करायचं असतं तर कॉलेजमध्ये जाऊन मजा करायची असते. त्यांना म्हटलं ठीक आहे, मजा करतील ते बरोबर आहे, पण तुला इंजिनिअरिंगला कशासाठी जायचं आहे? चांगली नोकरी मिळेल म्हणून. म्हटलं टेल्कोमध्ये अप्रेंटिस होऊन तू काय शिकणार आहेस? इंजिनिअरिंगचं प्रत्यक्ष हाताने काम करायला शिकणार आणि लगेच इंजिनियर म्हणूनच तुला काम मिळणार. तुला खरंच इंजिनिअरिंग करायचं आहे का रे? मग तो विचार करायला लागला की आपण कधी विचारच केला नव्हता याचा. म्हणजे इंजिनियर होऊन नोकरी मिळणार, ती तर 3 वर्षात मिळते अप्रेंटिसशिप म्हणून गेल्यावर. तो विचार करायला लागला की मला माहीत नाही, म्हणजे सगळेच जण इंजिनिअरिंगला जायचं म्हणतात म्हणून मी म्हणतो आणि मला ॲडमिशन मिळू शकेल खात्री आहे मला. मग तुला काय शिकायचं विचार कर. म्हटलं आज नाही सांगता येत मला. म्हटलं ठीक आहे, मग आता अप्रेंटिसशिप म्हणून तू जा तिथे आणि नंतर ठरवू आपण काय करायचं. तो ऐकण्यातला विद्यार्थी होता, माझ्यावर विश्वास टाकला त्याने आणि गेला. एक वर्षाने त्याचे अप्रेंटिसशिप कोर्सचे जे कोणी प्रमुख होते ते मला कुठेतरी भेटले. तो म्हणे आमच्या इथे आम्ही 150 अप्रेंटिसशिप घेतलेले आहेत, अप्रेंटिसशिपसाठी विद्यार्थी घेतलेले आहेत. तो आला तेव्हाच आम्हाला कळत होतं की ह्याचे 10वीचे मार्क चांगले आहेत, NTSचा विद्यार्थी, पण अतिशय गुणी विद्यार्थी आहे आणि त्या सगळ्या 150 विद्यार्थ्यांचे सगळे कार्यक्रमाची योजना तोच करत असतो आणि त्यामुळे अप्रेंटिसशिपचं शिक्षण पूर्ण झालं की आम्ही त्याला मॅनेजमेंटमध्ये नोकरी द्यायचं असं ठरवलंय अप्रेंटिसशिपच्या पहिल्या वर्षाच्या शेवटी. मग आणखीन कोणीतरी भेटलं म्हणजे टेल्कोमध्ये जपानी पाहुणे येणार होते आणि जपानी पाहुण्यांचा कार्यक्रमाची योजना सगळी करायची होती आणि कामाची धांदल कारखान्यांमध्ये इतकी असते की अशी कामं करायला कोणी तयार नसतं. हा आपण तयार आला, पुढे आला आणि तो म्हणाला की आम्ही अप्रेंटिसशिपचे विद्यार्थी करतो सगळी तयारी. आणि त्यांनी सगळी जपानी पाहुण्यांची व्यवस्था, जपानी पाहुण्यांचं भारताबद्दल चांगलं मत होईल इतक्या उत्तम रीतीने केली. आणि मग तो तिथे अप्रेंटिसशिप संपल्यावर एकदम मॅनेजर होणार याच्यावर शिक्कामोर्तब झाला. आता असं काही तिथे तो आपल्या मित्रांबरोबर करायला शिकला, त्याच्यात तो काही नवीन महत्वाचं उपयोगाचं शिकला की नाही.
हे होईपर्यंत त्याच्या मनातही स्पष्ट झालेलं होतं आणि तो म्हणाला की ठीक आहे, माझं इंजिनिअरिंग व्हायचं आता संपला माझा तो, म्हणजे मी ते काम करू शकतो पण ते माझ्या आवडीचं काम नाही हे त्याच्या लक्षात आलं. असं बऱ्याच वेळा असतं बरं का, आपण अनेक गोष्टी करू शकतो पण आपल्या आवडीचं काय आहे आपल्याला शोधलेलं नसतं. त्यामुळे तो अप्रेंटिस झाला आणि त्याच्यानंतर नोकरीला लागला. लगेच कॉलेजमध्ये बहिस्थ विद्यार्थी, एक्सटर्नल विद्यार्थी म्हणून त्यांनी नाव नोंदवलं आणि BAचा अभ्यास करायला लागला. राज्यशास्त्र, पॉलिटिकल सायन्स असा विषय घेऊन तो BA झाला. 3 वर्ष नोकरी करतच होता. हे करत असताना पैसे साठवलेले होते. त्याला वाटलं की आता MA करायला जावं, आता माझा मी निर्णय घेऊ शकतो, अजून बाकीचे विद्यार्थी इंजिनियर व्हायचे. त्याच्या हातात 3 वर्ष इंजिनिअरिंगचं शिक्षण घेऊन व्यवस्थापन मॅनेजमेंटचा अनुभव घेऊन इंजिनिअरिंग येत असताना पॉलिटिकल सायन्सचा अभ्यास केला आणि आता म्हणतो की आता काहीतरी करून पाहू. मग इंटरनॅशनल रिलेशन्स, आंतरराष्ट्रीय संबंध या विषयात MA करण्यासाठी तो ऑस्ट्रेलियाला गेला आणि ऑस्ट्रेलियात त्या विद्यापीठात त्या अभ्यासक्रमात पहिला येऊन ऑस्ट्रेलियाच्या परराष्ट्र खात्याने परदेशातून ऑस्ट्रेलियात येणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचा अधिकारी म्हणून त्याला तिथे नेमलं. आता ही आधी कोणाला कल्पनाच करता आली नसती की अशा पद्धतीने इतके प्रकारची कामं आणि व्यवसाय करता येतील, पण तो पहिली त्याची रुळलेली वाट सोडायला तयार झाला म्हणून त्याला इतकं हे नवीन बघायला मिळालं. मग 10वी नंतर विद्यार्थ्यांनी आपल्याला किती प्रकारचे व्यवसाय करता येतील याची माहिती घ्यायला सुरुवात केली तर काय होतं? मी विद्यार्थ्यांनाच विचारतो, साधारणपणे 1-2 वेळा बोलल्यानंतर ती यादी 15-20 पर्यंत जाते आणि मग मी ठिकठिकाणून गोळा केलेली अशी ती यादी वाढवत गेलेलो आहे. आणि एक 60 एक प्रकारचे व्यवसाय लोक करत असतात शिक्षण पूर्ण झाल्यानंतर. त्याची नावंही आपण बऱ्याच वेळा ऐकलेली नसतात. आणि हे जर का आपल्याला आधीपासून माहिती असेल की इतक्या प्रकारचे व्यवसाय करायचे असतात, करता येतात आणि त्याच्यासाठी इतक्या पद्धतीने हे शिक्षण घेता येतं, तर मग मी काय शिकायचं आणि का शिकायचंय याचा अभ्यास आपल्याला करता येतो. तर हे जे उदाहरण सांगितलं ते मी जुनं सांगितलं, म्हणजे मी जेव्हा प्राचार्य म्हणून नुकताच काम करायला लागलो होतो तेव्हाच सांगितलं. आता या वर्षी एक घडतंय आणि मला पुन्हा नव्याने शिकायला मिळतंय की अरे विद्यार्थी किती वेगळ्या पद्धतीने विचार करू शकतो. अशीच एक विद्यार्थिनी 10वी झाली, 12वी झाली, BE झाली, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग घेऊन BE झाली, आता काय करणार आहेस? नाही म्हणे 4 वर्षात मला कळलं की मला कॉम्प्युटरमध्ये रस नाही आणि इंजिनिअरिंगमध्ये रस नाही. म्हटलं लवकर कळलं तुला, गेलीस कशाला? 10वीत काही माहीत नव्हतं, 12वीत काही माहीत नव्हतं, त्यामुळे सगळ्यांच्या बरोबर अर्ज भरत गेले, निवड होत गेली आणि ते आले. म्हणजे क्षमता आहे पण आवड नाही असं असू शकतं. आणि ती विद्यार्थिनी आता काय करते? मलाही असा व्यवसाय असतो आणि अशी परीक्षा असते. मी 60ची यादी तयार केली होती, पण हे 61वं झालं यावर्षी. शब्दही मला अजून नीट उच्चारता येत नाही. ती काहीतरी ॲक्च्युअरियल सायन्स असा काहीतरी अभ्यास आहे. म्हणजे काय म्हटलं? नाही म्हटलं एखाद्या गोष्टीचा विमा उतरवायचा असतो तेव्हा त्याची आजची किंमत काय, ती वापराने त्याची किंमत हळूहळू कमी होत जाते. पण ती कुठल्याही वर्षी जर का ती नष्ट झाली, चोरी झाली, आग लागली, तर त्याचा विमा ज्यांनी काढलेला असतो त्यांना ते भरपाई त्याची मिळते. मग या वस्तूची आज ही किंमत तर 5 वर्षांनी किती असेल, 10 वर्षांनी किती असेल, 15 वर्षांनी किती असेल, आणि तितकी भरपाई त्यावेळी द्यायला लागली तर आज विम्याचा हप्ता किती ठेवायचा, त्याचं काहीतरी वेगळं गणित असतं म्हणे. आणि ती म्हणाली की मला इंजिनिअरिंगचा अभ्यास करत असताना कॉम्प्युटर आवडत नाही, इंजिनिअरिंग आवडत नाही, पण गणित मला आवडतं असं माझ्या लक्षात आलं. आणि मला कळलं की हे छान, ह्याच्यात वेगळ्या प्रकारचं गणित शिकायला मिळतं, म्हणून त्याचा अभ्यास ती आता करते. लवकर समजलं, 20व्या वर्षी 21व्या वर्षी समजलं की मला काय आवडतंय आणि काय आवडत नाही. तर विद्यार्थीपण जर का आपल्याला आयुष्यभर टिकवायचं असेल तर आपल्याला काय आवडतंय, काय करायचंय, ते का करायचंय, याची उत्तरं आपण शोधायचा प्रयत्न केला पाहिजे. पण हे अभ्यासक्रमांच्या बाबतीत मी आता इतक्या वेळ बोलत होतो की असा अभ्यासक्रम निवडता येतो, पर्याय असतात. माझ्या माहितीतले 2 लोक तरी असे आहेत की ज्यांनी अभ्यासक्रमांचाच अभ्यास केलेला आहे. एक माझे कॉलेजमधले केमिस्ट्रीचे प्राध्यापक, की त्यांनी छंद म्हणून वेगवेगळ्या अभ्यासक्रमांची माहिती गोळा करायला सुरुवात केली. कुठला अभ्यासक्रम केल्यावर कुठला व्यवसाय करता येतो ह्याची माहिती गोळा केली.
आणि साधारणपणे स्वतःच्या वयाच्या 45व्या वर्षी कॉलेजमधलं अध्यापन करता करता विद्यार्थ्यांना असं मार्गदर्शन करायला सुरुवात केली आणि निवृत्त झाल्यावर आता तोच मोठा व्यवसाय ते करत असतात. दुसरे आणखीन एक डॉक्टर आयुर्वेदाचे, ते 45व्या वर्षी माझ्याकडे आले आणि ते म्हणले की आता मला असं वाटतं की 2 वेळा प्रॅक्टिस करतो त्याची एक वेळ प्रॅक्टिस करावी, कारण पैसे मिळवायचे ते मिळवून झाले, आता मला काहीतरी करावं असं वाटतं ते करतो, आणि मग मला काय करावं असं वाटतंय. तर मला असं लक्षात आलं की मला पेशंट तपासून त्यांना औषध देण्यापेक्षा लोकांना शिकवायला आवडतं. पण मी डॉक्टर म्हणून इतकी वर्ष काम केलंय, म्हणून आता सगळ्या हॉस्पिटल्समध्ये नर्सेस आणि वॉर्ड बॉयज म्हणून जे काम करतात, मामा मावश्या जे काम करत असतात, त्यांना रुग्णांची सेवा अधिक चांगली कशी करता येईल हे मी शिकवणार. आणि त्याच्यामध्ये हा लर्निंग आणि डी लर्निंगचा भाग आला की तेही कामं अशी त्यांना आधीच्या मामा मावशांनी शिकवतात तशी करत असतात. तुमच्या कामातल्या आवश्यक हालचाली कोणत्या, अनावश्यक हालचाली कोणत्या, कमीत कमी वेळात हे काम कसं करायचं, हे काम करताना तुम्हाला स्वतःला घृणा वाटणार नाही, वाईट काम करतोय, घाण काम करतोय, घाण वास येत आहे असं काही वाटणार नाही, अशा पद्धतीने हे कसं करायचं, आरोग्यपूर्ण रीतीने कसं करायचं हे मी त्यांना शिकवायला लागेल. ज्ञानप्रबोधिनीचं एक रुग्णालय नुकतंच सुरू केलं, त्यामुळे म्हटलं त्या रुग्णालयात जा आणि शिकवा तिथे त्यांना. तसं ते शिकवायला लागले आणि मग पुण्यातल्या अनेक रुग्णालयांमधून त्यांना याच्यासाठीच बोलवायला लागले. मग 5 वर्ष हे केल्यावर ते म्हणाले की मला शिकवायला आवडतंय, पण मी ज्या सगळ्या लोकांना शिकवलंय हे काम कसं करायचं, ते काम करत असताना त्यांच्याशी मी बोलत होतो तेव्हा त्यांच्या लक्षात असं आलं की त्यांच्या लहानपणी त्यांच्या 7वी 8वी 10वी 12वी मध्ये त्यांना पुढे काय करायचं हे कोणी सांगितलंच नाही, म्हणून ते या व्यवसायात येऊन पडले. म्हणजे दुसरं काय करायचं काही सुचत नव्हतं, काहीतरी काम तर केलं पाहिजे स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, म्हणून ते या व्यवसायामध्ये येऊन पडलेले आहेत. बरेचसे जण ग्रामीण भागातले झोपडपट्टीतले आहेत, त्यांना मार्गदर्शन करायला पाहिजे. नगरमध्ये ते कदाचित येऊन गेले असतील, त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत. आणि मग त्यांनी अभ्यास करून मला डॉक्टरच व्हायचंय, मला इंजिनियरच व्हायचंय, मला प्रशासकीय अधिकारीच व्हायचंय, मला सैनिकी अधिकारीच व्हायचंय, अशी पुस्तकं लिहायला सुरुवात केली.